अधिकल तेची वंदू श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. कंठी राहो नाम, कंठी राहो नाम, अंगी भरोनिया प्रेम. ऐसे द्यावे काही दान, आलो पतित शरण. संताचे पायी, संताचे पायी ठेवी वेळोवेळा डोई. ऐसे द्यावे काही दान, आलो पतित शरण. तुका म्हणे तरे, तुका म्हणे तरे भव सिंधू एकसरे. ऐसे द्यावे काही दान, आलो पतित शरण. पांडुरंगा करू प्रथम.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उद्धारा सोपान देव. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आदत्रेय जननी देवाची. कंठी राहो नाम, अंगी भरुनिया प्रेम, ऐसे द्यावे काही दान, आलो पतित शरण. सेवेसाठी घेतलेला अभंग महान वैष्णव संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकोबारायांचा अभंग आहे. वारकरी संप्रदायाचे काही नियम असतात, त्या नियमाला अनुसरून पहिल्या दिवशी कोणता अभंग घ्यावा आणि शेवटच्या सातव्या दिवशी कोणता अभंग घ्यावा, ही वारकरी संप्रदायाची काही नियमावली आहे. आजच्या दिवशी भगवंताच्या समोर काहीतरी आपण दान मागितलं पाहिजे, हा नियम आहे. म्हणून हा अभंग मागणी प्रकरणातला अभंग आहे. तुकोबाराय भगवंताच्या समोर एक दान रूपाने मागतात. तुकोबारायच दान मागतात असं नाही, तर संत मालिकेमध्ये जेवढे काही संत आहेत, सर्व संतांनी भगवंताच्या समोर दान मागितलेलं आहे. आणि संतांनी जे दान मागितले त्या दानामध्ये त्यांचा कोणताही स्वार्थ जडलेला नाही. संत नामदेव महाराज असतील, संत एकनाथ महाराज असतील, संत जनाबाई असेल, संत ज्ञानेश्वर माऊली असतील, अनेक संतांनी भगवंताच्या पुढे जे मागणं मागितलेले आहे ते आपापल्या पद्धतीनं मागितलेले आहे. संत ज्ञानेश्वर महाराज सारखे थोर संत हे सुद्धा आपल्या गुरूंच्या समोर एक दान मागितलेले आहे. त्या दानाचंच नाव काय आहे? पसायदान. तुम्हाला माहित आहे पसायदान म्हणजे काय आहे? पसायदानाचं नावच काय? पसायदान. भगवंताच्या आणि गुरूंच्या समोर जे दान मागतात ते पसाय म्हणजे असं पसा, याला पसा म्हणतात. आपण पसायदान म्हणत असताना हात जोडून डोळे झाकून पसायदान म्हणतो. डोळे झाकून पसायदान म्हणणं हे बरोबर आहे, पण हात जोडून पसायदान मागणं हे चुकीचं आहे. एखादी वस्तू जर आपल्याला दान देत असेल तर आपण हात वंजळ करतो का असा हात मिटवतो? तो वंजळ करतो, वंजळ. तसं वंजळ अशी समोर करायची भगवंताच्या समोर. आणि माऊलीने वंजळ समोर करून आपल्या गुरुकडे त्यांनी दान मागितलेले आहे. ते दान फार महत्वाचं मागितलेले आहे. ते दान स्वतःसाठी नाही, तर ते दान जगाच्या कल्याणासाठी दान मागितलेले आहे. कोणतं असं दान मागितलंय? आता विश्वात्मके देवी येणे वाघयज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे.
पसायदान हे. काय माऊलीचं मागणं असेल पहा. आता विश्वात्मके देवे, या विश्वामध्ये परमात्मा भरलेला आहे आणि येणे वाग यज्ञ तोषावे. वाघ यज्ञ, यज्ञ कशाला म्हणतात? ते यज्ञ आपण जे करतो त्याला यज्ञ म्हणत नाही. वाघ यज्ञ म्हणजे वाचेतून ते यज्ञाची उत्पत्ती सांगितली. हे आपली वाचा हे यज्ञ रूपान आहे. येणे वाघ यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान. हे दान मागत असताना काय दान मागितलं? जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. काय शब्द मोलाचे सांगतात माऊलीना. जे खळ लोक असतात ना, खळ लोक, खळ लोक कळतात ना, खळ वाईट लोक, खळ लोक, वाईट दुर्जन लोक, अशा लोकांच्या अंतःकरणामध्ये जे वाकडेपणा आहे, जे खळपणा आहे, विकृतता आहे, दुष्टपणा आहे, हे दुष्टपणा अशा लोकांच्या आतमध्ये जावो. जे खळांची व्यंकटी सांडो, अंतःकरणातलं खळ जावं आणि त्याच्या अंतःकरणामध्ये सत्कर्माचं बीज तयार व्हावं. प्रत्येक माणसाच्या अंतःकरणामध्ये सत्कर्माचं बीज हे निर्माण झालं पाहिजे. आणि जोपर्यंत सत्कर्माचं बीज तयार होत नाही तोपर्यंत परमार्थातला आनंद घेता येत नाही महाराज. नाही जमणारच नाही ती. भूता परस्परे पडो मैत्र जीवांची, सर्व भूतामध्ये सद्भावना तयार व्हावी. सर्व भूत म्हणजे काय मसन वाटत ते भूत नाही बरं काय. या भूताची व्याख्या सांगत असताना ईश्वर ही सर्व भूताना, या जगामध्ये जेवढे काही जीव आहेत तेवढे सगळे भूत आहेत. भूत ते भूत कोणते असतील? तुम्ही आम्ही सगळे भूतच आहोत, पण ते संध्याकाळचे भूत हे रात्रीचे दिवसाचे भूत आहे, एवढाच फरक आहे त्यांच्या आपल्यामध्ये. काय फरक आहे? आपल्यापेक्षा ते भूत लई चांगले, ते फक्त संध्याकाळी ते फिरतात, पण आपल्यासारखे भूत रात्रभर फिरतात आणि दिवसभर बी फिरत असतात. मग हे असे आपले भूत लई मोठे आहेत महाराज, हे फार अशी भूत आहेत. मग या भूतामध्ये भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, ह्या भूताच्या ठिकाणी मित्रत्व तयार व्हावं हे माऊलींचं मागणं आहे महाराज. म्हणून जे माऊली दान मागितलेले आहे ते अनेक संत महात्म्यांनी मागितलेले आहे. तुकोबाराय सुद्धा एका अभंगामध्ये मागतात ना, मागणी का तुझं प्रती आहे, देशील तरी पाहे पांडुरंगा, या संताशी देवी हेची मदतही, आणि का तुझं काही न मागो देवा, मी तुला काहीच मागणार नाही. काय मागणार नाही, मला हेच दान पाहिजे, याच्या व्यतिरिक्त काही नको. नामदेव महाराजांनी सुद्धा सांगतात, अकल्पाविषे व्हावे तया कुळा, माझी रासकळा हरींच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कुणी काळी, श्री संत मंडळी सुखी असो.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझ्या सकळा हरीच्या दासा, माझ्या हरीच्या दासाला आयुष्य मिळावं, हे नामदेवरायाचं म्हणणं आहे. आयुष्य कशासाठी मिळावं? तुम्हा मला बी भगवंताना आयुष्य दिले, पण त्या आयुष्यामध्ये आपण काय करतो? काहीच करत नाही. खाना पिना हा सुत के सोना, दुसरं काय सांगा. काही माणसाला या नरदेहाचं महत्व समजलंच नाही. या नरदेहाला आल्यानंतर इथं काय करावं हे लोकांना विस्मरण झाले. लोकांना ते काही कळत नाही. लोकांना परमार्थ काय आहे, भजन कीर्तन काय आहे, देवधर्म काय आहे, हे सगळं लोकांना समजायला तयारच नाही लोकांना. तरी महाराजांनी एक अभंग सांगितले, काय सांगावं, त्या कलियुगामध्ये असं होणार आहे, देवधर्माला लोक मानणारे नाही. हा, विषयामध्ये लोलूप झालेली ही माणसं आहेत. देव धर्म सांधी पडले सकळ आणि विषयी गोंधळ घालत असे. विषयामध्ये गोंधळून गेलेली ही माणसं कुठं देव कुठं पूजापाठ कुठं काय सांगा, देव धर्म सांधी पडले सकळ, देवधर्म हे सांधीमध्ये पडले, विषयाचा गोंधळ घातलेला आहे आताच्या वर्तमान कालामध्ये. म्हणून साधू संतांनी हेच मागितलं की माझ्या जे साधू संत असतील, हरीचे दास असतील, अशांना फक्त आयुष्य वाढावं. अकल्प आयुष्य व्हावे त्या कुळा, माझ्या सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा न हो कुणे काळी, अंतःकरणामध्ये कोणतीही कल्पना नको यांच्या, विकल्प नको आहे आणि बाधा पूर्ण त्यांची गेली पाहिजे. हे नामदेव महाराजांचं मागणं आहे महाराजा. तसं तुकोबाराय भगवंताकडे मागत असताना तुकोबारायांचे अनेक प्रकारचे अभंग आहेत. एक नाही तर मागणी प्रकरण जर बाई बघितलं ना तर महाराजांचे बरेच अभंग आहेत त्याच्यामध्ये, आणि त्या प्रकरणातला हे अभंग आहे. तुकोबाराय ज्यांच्याकडे मागणी करतात, ज्यांच्याकडे दान मागतात, ते कोणाकडे दान मागत असतील तर त्यांचे एक श्रद्धास्थान कोण असतील तर पांडुरंगाची ते भक्त आहेत. ज्याने दान मागितलं त्यांचं नाव या अभंगामध्ये सांगतात, पण ज्यांच्याकडे दान मागितलंय त्याचं नाव या अभंगामध्ये कुठंच उल्लेख केलेलं नाही. आहे का सांगा? पहिल्या चरणापासून तर शेवटच्या चरणापर्यंत जर पाहिलं तर दान ज्यांच्याकडे मागतात त्याचं नावच नाही सांगितलं. जरी नाव सांगितलं नसेल परंतु तुकोबाराय कोणाचे भक्त होते? निष्ठावंत भक्त होते ते पांडुरंग परमात्म्याचे. बरं काय, त्याला निष्ठावंत भक्त म्हणतात.
निष्ठावंत भाव भक्ताचा तो धर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा तो धर्म.
निष्ठावंत भाव भक्ताचा
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. भक्ताचा स्वधर्म काय असेल तर निष्ठावंत भाव. म्हणून तुकोबाराय हे एकनिष्ठ भक्त आहेत, अन्यनिष्ठ भक्त नाही. ज्याची निष्ठा ज्यांच्यावर नाहीच त्याला भक्त म्हणता येत नाही, आणि ज्यांची निष्ठा दृढ निष्ठा आहे त्याला एकनिष्ठ भक्त म्हणतात. एकनिष्ठ भक्त, अन्यनिष्ठ भक्त, एकांतिक भक्त, अनेकांतिक भक्त, असे भक्ताचे बरेच प्रकार सांगता येतील. मग तुकोबाराय एकनिष्ठ होते ना, मालकाच्या ठिकाणी सेवकानं एकनिष्ठतेनेच राहावं लागेल, भगवंताच्या ठिकाणी भक्तांना एकनिष्ठेनंच राहावं लागेल, आणि पतिव्रता स्त्री पतीच्या ठिकाणी एकनिष्ठानच पाहिलं असावं लागते. म्हणून महाराजांनी दुसरा प्रमाण सांगतात ना, पतिव्रती तैसा व्रतार प्रमाण.
पतिव्रते जैसा व्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी. एक निष्ठा आहे. पतीच्या ठिकाणी एक निष्ठेनं पत्नीनं राहावं. महाराजा तिची फार मोठी शक्ती आहे. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, पतीची या माता अनुसरूनही पतिव्रता. माऊली सांगतात पतीच्या मताला अनुसरून जीवन जगते ना ती खरी स्त्री सांगितलेली आहे. म्हणून त्याला एक निष्ठच तिला राहावं लागेल. सेवक आपल्या मालकाच्या ठिकाणी एकनिष्ठ असावा लागतो. हा स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवा हेची विष्णूची महापूजा आणि भव नाही तुझा. महाराजा याला एकनिष्ठ म्हणतात. जसं तुकोबाराय एकनिष्ठ भक्त होते. एक स्वामीच्या ठिकाणी एकनिष्ठता असावी. किती एकनिष्ठता असावी? स्वतःचा प्राण गेला तर हरकत नाही, पण स्वामीच्या निष्ठेला मात्र कधी ढळता कामा नये. एकनिष्ठ. एक तुम्हाला उदाहरण सांगतो, रामायणामधलं उदाहरण आहे. ज्यावेळेस युद्ध चालू होतं, युद्ध, आणि युद्धाच्या प्रसंगामध्ये राजा रावणाने स्वतःच्या भावाला त्यांनी जागवलं, कुंभकर्णाला जागवलं. आता त्या कुंभकर्णाला जागवणं म्हणजे काही साधी गोष्ट आहे का महाराजा? आपल्यातला एक साधारण जर कुंभकर्ण झोपला तर दोघा दोघाला उठत नाही ते, आणि ते कुंभकर्ण कसं असेल बघा. त्या कुंभकर्णाला जागवत असताना जागायला गेल्यानंतर तिथे तर माणसं जाऊन त्याला जागवत होते, पण ते उठत नव्हता. मग काय केलं, हत्ती त्याच्या अंगावरून चालवले तरी नाही उठला. ते त्रिशूळ असतात ना, ते त्रिशूळ त्याला अंगाला टोचायला लागले तरी ते जागा होईना. प्रयत्न करून बघितले पण कुंभकर्ण काही जागा होईना. तेवढ्यामध्ये त्याला माहिती होतं त्या प्रधानजीला, ज्या माणसाचा जो विषय आहे तो विषय त्याच्या समोर दिले की तो माणूस जागा होतो. त्याला खायचा लय नाद होतो, खायचं नाद, लय खायचं नाद, चांगले चांगले पदार्थ, जसं भज्याचा वास आले की माणसाला थांबता वाटत नाही, असे चांगले चांगले पदार्थ त्याला खायचा नाद होता. मग चांगले असे सुगंधी पदार्थ तयार केलं आणि कुंभकर्णाच्या तोंडाजवळ आणून ठेवलं असे मोठे मोठे समोर. त्यांना असं वास घेतल्याबरोबर त्या अन्नाचा जो सुगंध आहे त्याच्या आतमध्ये गेला आणि कुंभकर्ण जागा झाला. जागा झाल्यानंतर आता त्याला उठल्याबरोबर अन्न लय लागत होतं, भरपूर त्याने जेवण वगैरे केलं आणि लंकेकडे गेला. लंकेकडे गेल्यानंतर आपल्या राजा रावणाला भावाला त्याने नमस्कार घातलं आणि विचारलं की दादा, माझी झोपण्याची उठण्याची वेळ नसताना तुम्ही मला का उठवलं सांगा, काय कारण, काय लंकेवर संकट आले काय? आणि म्हटलं लंकेवर संकट आलं म्हणून तुला उठवलं होतं. काय संकट आलं सांगा. काय नाही म्हणे, आता हे आपले पूर्ण जे रामाचं सैन्य आहे ते आपल्या लंकेपर्यंत आलेलं आहे. लंकेच्या समोरच युद्ध चालू झालं. त्याने विचारलं कारण, युद्धाचं कारण विचारलं, कशामुळं, काय केलं, काय नाही म्हणजे त्याची बायको घेऊन आलो.
कुंभकर्ण म्हणतो की दादा, तुझ्यासारखा एवढा महान पंडित ज्ञानी, पुलस्तीच्या वंशात जन्माला आलेला तू एवढा वेदयुक्त ब्राह्मण आणि तुझ्यासारख्या माणसानं एका स्त्रीचं अपहरण करणं धिक्कार आहे म्हणते तुझ्या जिंदगीमध्ये. काय मी युद्ध करणार नाही. मग कुंभकर्ण आणखी विचार केला, जाऊ द्या मला काही जरी झालं तर हे आपलं रक्त आहे नाही, आपले माणसं असल्यामुळं आपल्या भावात संकट आहे, आपण त्या संकटाचं निवारण केलं पाहिजे. विचार झाला, काय आज्ञा ते सांगा. काय नाही म्हणे, त्या रामाला लक्ष्मणाला तो मारू नये. ठीक आहे, आज्ञा घेतली आणि कुंभकर्ण रणामध्ये गेला. आता रणात कुंभकर्ण गेल्यावर त्याचं शरीर काय लहान होतं काय महाराजा, पृथ्वीपासून तर आकाशापर्यंत गेला कुंभकर्ण. जे समोर जे लहान लहान जे माणसं होती की नाही, ते एवढे मुंग्यासारखे दिसायला लागले त्याच्या समोर. रामाकडे सैन्य कोणतं होतं? हसोलं होते, माकडं होते, वानर होते. त्या वानरेला त्या माकडेला हसोलेला असं घ्यायचं आणि असं खायचं. जसं आपण लहान लेकरू मुरमुरे हातात घेऊन खातात ना, तसं ते घ्यायचं आणि खायचं. खात असताना तेवढ्यामध्ये एक वानर त्याच्या हातामध्ये लागलं. वानर वानर लागलं, त्या वानरला खात असताना त्याच्या अंगावरती सुगंध असं वास येत होता, सुगंध वास. असं वास घेतला आणि समोर केलं, वास घेतला तर असं समोर केलं आणि विचारलं, अरे तू कीर्तनाला येत असताना का शेंट मारून आला का म्हणे तू? अत्तर ते पावडर लावून आला का? त्यानं म्हणले काहीच लावलं नाही, शेंट लावलं नाही, अत्तर लावलं नाही, पावडर लावलं नाही, क्रीम लावलं, काहीच लावलं नाही. मग तुझ्या अंगाचं एवढं सुगंध काय येत असा? म्हणजे मी जन्मताच माझ्या अंगाचा हे सुगंध आहे. काय की देवाची लीला. वा वा म्हणे, छान आहे, छान आहे. कारण का तुझ्या ह्या सुगंधाला मी फार भुललेला आहे आणि मी एक सांगतो की मी तुला मारा वाटत नाही, मला मी तुला मारणारच नाही, तुला जीवदान देतो, पण माझं एक तुला ऐकायला पाहिजे. काय? काहीच नाही. तू आता कोणाच्या पक्षातून आलास? रामाच्या पक्षातून आलास. पण एवढंच कर, तुला मी जीवदान देतो, पण रामाचं पक्ष सोड आणि तू माझ्या पक्षात ये. आता ह्या वर्तमान काळातला जर पुढारी असता समजा, पक्ष सोडला असता की नाही? हा, सोडला असता की नाही? अहो सोडायची गरजच नाही की. आपली कुठे एक निष्ठा आहे सांगा. मग त्या गंधमादन जो वानर होता त्या वानराला त्या कुंभकर्णाला म्हणायला लागले, कुंभकर्णा, मी रामाचा एकनिष्ठ भक्त आहे, माझा प्राण गेला तर चालेल, परंतु मी तुझ्या पक्षात कधीच येणार नाही. त्यांना सांगितलं, युद्धाचा प्रसंग आहे, गप्पा गोष्टी एकांतातले नाही, मी तुला जास्त वेळ मी शिकवणार नाही, सांगणार नाही, तुला फक्त 3 वेळेस सांगतो. 3 वेळेस जर तू मान्य नाही केलास तर तुला मी लगेच हातामध्ये तुला मी मारून.
मग विचार कर, पहिली वेळेस सांगितलं रामाचा उशीर का रावणाचा उशीर, त्याला म्हणा मी रामाचाच होईल. दुसरी वेळेस सांगितलं रामाचा उशीर का रावणाचा उशीर, त्याला म्हणला मी रामाचाच होणार आहे. मग हातातच होतं ती वानर, अशी थोडी मोठ अशी जवळ केल्याबरोबर ती चिर चिर चिरकुडाला वानर चिरकत असताना तिसरी वेळेस सांगितलं बस आता काही क्षणामध्ये तुझा प्राण जाणार आहे, रामाचा आहेस का रावणाचा आहेस? त्यांना शेवट म्हणे की रामाचाच मी आहे. त्याला राग आला, त्याला असं फुल चोळलं चोळलं त्या वानराला, अंगाला लावून घेतलं. ती कुठली राक्षसाला मायादया असती हो भगवत भक्ताची. तेव्हा कुंभकर्ण होते नाही, आताही तशीच कुंभकर्ण नाही, आता कमी आहेत काय? तेव्हा नावाची कुंभकर्ण एकच होता, पण आता गावगाव कुंभकर्ण नाही. कधी चोळून तुम्हाला अंगाला लावतील काय सांगता येत नाहीये. म्हणून त्या कुंभकर्णानं त्या वानराला मारला, पण ते वानर किती इमानदार होते सर, हा? स्वतःच बलिदान दिलं, पण रावणाचा झाला का? अरे रामाचा, म्हणूनच शेवट केलं त्यानं. तसं एकनिष्ठ, त्याला एकनिष्ठ भक्त म्हणतात. तुकोबाला सांगतात आम्ही सुद्धा पांडुरंगाचे एकनिष्ठच भक्त आहोत. जे जे घडेल ते ते घडू, देह जावो आत्मा राहो, काही माझ्या जीवनात घडलं तरी चालेल, पण आम्ही एकनिष्ठ तुकोबारा म्हणतात मी देवाचे भक्त आहे. म्हणून तुकोबाराय एकनिष्ठ भक्त होते. आणि तुकोबाराने ज्यावेळेस भगवंताच्या समोर एक प्रार्थना, एक विशेष प्रकारचं त्या ठिकाणी दान मागत असताना देवाला म्हणतात की देवा माझ्या एक आग्रहाचं तुमच्याकडे दान मागायचं आहे. काय दान मागणार आहे? काहीच नाही म्हणजे की माझ्या कंठामध्ये भगवंता तुझं नाव येतं पण थांबत नाही, याच्याबद्दल तुम्हाला मी दान मागतो. अभंगाचा परिचय असतो.
हो राम.